आज आरोही खूप खुश होती आणि त्याचबरोबर तिच्या मनात एक अस्वस्थताही होती. तिने तिच्या आयुष्यात अनेक प्रकारचे यश मिळवले, तरीही तिला असा आनंद हवा होता की जो प्रत्येक स्त्रीचा हक्क आहे. तिच्या मनात सतत गडबड होती, पण तरीही आरोही धीर धरून राहिली. आरोही आणि नवीन यांच्या लग्नाला जवळपास बारा वर्षे झाली होती, पण आजपर्यंत त्यांना मूल झाल्याचं सुख मिळालं नाही. ही गोष्ट तिला प्रत्येक क्षणाला सतावत होते. नवीनचा स्वभाव खूप चांगला होता, परंतु कधीकधी त्याला जाणवायचे की आपल्या कुटुंबात लहान मुलाच्या आनंदाची कमतरता आहे. आरोही आपली समस्या कोणाला कधीच सांगू शकत नव्हती आणि त्यामुळे ती सतत दुखी राहत असे. तिने प्ले स्कूलमध्ये काम करण्यास सुरुवात केली, जेणेकरून इतर कामात लक्ष केंद्रित राहील आणि मुलांमध्ये राहून तिला ताजेतवाने वाटेल. परंतु तिचा आनंद फक्त तिच्या शाळेपुरता मर्यादित होता. घरी आल्यावर ती पुन्हा गप्प बसायची. एके दिवशी नवीनच्या ऑफिसमध्ये काम करणाऱ्या एका मित्राने सुचवलं की तुम्ही एक मूल दत्तक का नाही घेत, जेणेकरून तुमचा एकटेपणा कायमचा संपेल. नवीनने ही गोष्ट आरोहीला सांगितल्यामुळे आरोहीच्या मनात एक आशा निर्माण झाली. नवीनने मुलाला दत्तक घ्यायचे ठरवले तेव्हा आरोहीने आनंदाने उडी मारली आणि आज तिला नवीनसोबत अनाथाश्रमात जायचे आहे, जिथून त्यांना एक सुंदर बाळ दत्तक घ्यायचे होते. नवीन आणि आरोही तयार होत असताना अचानक दारावरची बेल वाजली आणि नवीनची आत्या कमलादेवी यांना पाहून दोघेही आश्चर्यचकित होऊन उभे राहिले. कमलादेवी स्वभावाने खूप तापट होत्या आणि त्या आरोहीकडे बघत म्हणाल्या, नवीन, मी हे काय ऐकते? तुम्ही लोक मूल दत्तक घेण्याचा विचार करत आहात, पण तुम्हाला आमच्या मोठ्यांचा सल्ला घ्यायची गरज वाटली नाही का? आरोही त्यांना बसायला सांगू लागले, पण आत्याने कोणाचेच ऐकले नाही आणि त्या दोघांकडे रागाने पाहू लागले. नवीनने आत्याला समजवण्याचा प्रयत्न केला. आत्या, यात काय वाईट आहे? निरागस मुलाला घर मिळेल आणि आम्हाला आमचे मूल मिळेल, कारण आता मी आरोहीला उदास बघू शकत नाही. आम्हा दोघांचा आनंद बाळाला लवकरात लवकर घरी आणण्यात आहे. आत्या रागाने म्हणाली, पण कोणत्या जातीचा धर्माचा असेल कुणास ठाऊक, आणि तू त्याला घरी आणशील? बरं मला सांग, मुलगा आहे की मुलगी? आत्याचे असे शब्द ऐकून आरोहीला विश्वासच बसत नव्हता की ज्यांना आपण आपले आदर्श मानतो त्यांच्या तोंडून अशा गोष्टी बाहेर पडू शकतात. आरोही खूप प्रेमाने म्हणाली, आत्या, आम्हाला त्याची जात, धर्म, लिंग याची पर्वा नाही. आम्हाला फक्त आमचे बाळ हवे आहे आणि त्याला नाव देऊन त्या मुलाचे आयुष्य उजळवायचे आहे. जर आम्हाला हे हवे असेल तर कोणालाही कोणतीही अडचण येऊ नये. आता दोघेही आत्याला सोबत घेऊन एका अनाथाश्रमात पोहोचतात. तिथली सगळी मुलं त्यांच्याभोवती गोळा होतात. त्यातला एक निरागस मुलगा येतो आणि म्हणतो, काकू, तुम्ही मला तुमच्यासोबत घेऊन जा, मी तुम्हाला त्रास नाही देणार.
जणू काही आत्यांना पण त्याच्या बोलण्यावर दया येते आणि अनाथ आश्रमाचे संचालक तिथे येतात आणि म्हणतात, माफ करा सर, इथे कोणीही आले की मुलांमध्ये एक आशा निर्माण होते. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही मूल दत्तक घेऊ शकता. आता आत्याही खुश होतात आणि नवीन आणि आरोही मिळून एक सुंदर मुलगी दत्तक घेतात आणि बाळाचे नाव खुशी ठेवतात. आता तर आत्याचा यावर आक्षेप नव्हता, कारण त्यांना आरोहीचे प्रेम दिसत होते. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला अशी अनेक जोडपी आहेत जे किती वर्षापासून मुलासाठी आसुसलेले असतात. अशा परिस्थितीत मूल दत्तक घेऊन उज्ज्वल भविष्य मिळवून समाजाला जागरूक करता येते. तर ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी आमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.